Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, इयत्ता आठवी प्रथम घटक चाचणी विषय विज्ञान, विज्ञान विषयाची प्रथम घटक चाचणी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी माझी आपणास नम्र विनंती की माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर बघूया आपण इयत्ता आठवीची विज्ञान विषयाची प्रथम घटक चाचणी. वेळ आहे एक तास आणि एकूण गुण आहेत मित्रांनो वीस. त्यातला प्रश्न पहिला आहे, दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून लिहा. दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून लिहा. चार मार्कासाठी मित्रांनो हा पर्याय हा प्रश्न. पहिला प्रश्न आहे, पेशींच्या अनियंत्रित व अपसामान्य वाढीस डॅश डॅश रोग म्हणतात. तर पेशींच्या अनियंत्रित व अपसामान्य वाढीस मित्रांनो कर्करोग म्हणतात. तिसरा पर्याय बरोबर आहे, टीबी, हत्ती, थायरॉइड आणि कर्करोग, तर कर्क बरोबर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, आपल्या शरीरावर हवेचा दाब डॅश डॅश दाबा इतका असतो. तर आपल्या शरीरावर जो हवेचा दाब आहे तो वातावरणीय, समुद्राच्या, अंतराळातील आणि नदीच्या यामधला वातावरणीय अपर्याय बरोबर आहे, वातावरणीय. पुढे जाऊया, धबधब्याचे पाणी वरील पातळीवरून खालील पातळीवर पडते याचे कारण विभवांतर, गुरुत्वाकर्षण, विभव की पाणी हलके असते. तर याच्या उत्तराचा पर्याय मित्रांनो ब पर्याय बरोबर आहे, गुरुत्वाकर्षण. त्यानंतर चौथी रिकामी जागा आहे, इसवी सन अठराशे तीन मध्ये टिंबटिंब या ब्रिटिश वैज्ञानिकांनी सुप्रसिद्ध अणुसिद्धांत मांडला. अठराशे तीन मध्ये डॅश डॅश या ब्रिटिश वैमानिक वैज्ञानिकाने, तर कोणत्या वैज्ञानिकांनी? थॉमस रुदरफोर्ड, निल्स बोर आणि जॉन डाल्टन. तर जॉन डाल्टन ड पर्याय बरोबर आहे, जॉन डाल्टन यांनी मांडला. पुढे जाऊया, प्रश्न दुसरा आहे, विधाने चूक की बरोबर ते लिहा आणि चुकीचे विधान दुरुस्त करून लिहा. सजीवातील सामान्य साम्य व फरक लक्षात घेऊन त्यांचे गट व उपगट करण्यात येतात. सजीवातील साम्य व फरक लक्षात घेऊन गट व उपगट करण्यात येतात. तर हे विधान चूक आहे का बरोबर आहे ते लिहायचं. दुसरं विधान आहे, अणुमध्ये इलेक्ट्रॉन व प्रोटॉन नसतात. तर या दोन्ही विधानातलं चूक बरोबर. तर बघा, पहिलं विधान बरोबर आहे मित्रांनो, दुसरं विधान चूक आहे. मग चुकीचं विधान आपल्याला दुरुस्त करून लिहायचं आहे, तर ते असं लिहायचं, बरोबर असल्यामुळे इथं काहीच करायचं नाही. तर चुकीच्या याच्यामध्ये दुरुस्त करताना अणुमध्ये इलेक्ट्रॉन ऋण प्रभारित कण व प्रोटॉन धन प्रभारित कण असतात, इथं काय नसतात म्हटलेलं आहे, मात्र बरोबर विधान काय असतात, म्हणून ते बरोबर करून लिहायचं. दोन मार्कासाठी हे दोन होते मित्रांनो. आता पुढे जाऊया, पुढचा दुसरा ब प्रश्न आहे, वेगळा घटक ओळखा. दोन गुणांसाठी हे देखील वेगळा घटक ओळखता आदिजीव, कवके, शैवाल आणि मधमाशी. त्यानंतर क्षय, कर्करोग, कावीळ आणि अतिसार. तर यामध्ये आपल्याला वेगळा घटक ओळखायचा आहे. तर पहिल्या याच्यामध्ये बघा, मधमाशी आहे, मधमाशी आहे, हे सगळे परजीवी आहे आणि हे मधमाशी हे कीटक आहे. त्यानंतर दुसरा आहे क्षय, कर्करोग, कावीळ आणि अतिसार. यामध्ये कर्करोग वेगळा आहे. हे सगळे त्याला काय म्हणतो आपण, प्रसार होणारे रोग आहेत. कर्करोग हा वेगळा आहे यापैकी. त्यानंतर कारणे द्या कोणतेही दोन चार गुणांसाठी आहे. भाजी फळे चिरताना धारदार सुरीने कापणे सोपे जाते. काय कारण आहे त्याचं? तर त्याचं कारण असं आहे मित्रांनो की क्षेत्रफळ जितके कमी तितके बल जास्त असते. सुरी टोकदार असल्यामुळे बल कमी क्षेत्रफळावर कार्य करते, यामुळे भाजी फळे चिरताना धारदार सुरीने कापणे सोपे जाते. दुसरा प्रश्न आहे मित्रांनो, अणूचे सगळे वस्तुमान केंद्रात एकवटलेले असते. याचं उत्तर आहे इलेक्ट्रॉनचे वस्तुमान प्रोटॉनच्या तुलनेत फार कमी आणि प्रोटॉनचे वस्तुमान जवळपास न्यूट्रॉनच्या वस्तुमाना इतके असते. त्यामुळे एकूण पाहता अणूचे वस्तुमान अथवा भार हा अणूच्या केंद्रस्थानी न्यूक्लियसमध्ये एकवटलेले असतो आणि तो प्रोटॉन व न्यूट्रॉनच्या संख्येवर अवलंबून असतो. त्यानंतर पुढे जाऊ मित्रांनो, टिपा द्यामध्ये आठ गुणासाठी हे टिपा द्या, चार टिपा लिहायच्यात आपल्याला. तर जीवनशैली आणि आजार टीप लिहायची. जीवनशैली आणि आजार याचा काय संबंध आहे? तर तो असा आहे, जीवनशैली म्हणजे आहार विहार यामध्ये रोजच्या दिनचर्याचा आणि आहाराचा समावेश होतो. आजकाल उशिरा उठणे, उशिरा झोपणे, आहाराच्या वेळा सारख्या बदलणे, व्यायाम व कष्टाची कामे यांचा अभाव, जंक फूड म्हणजे आरबट चरबट खाणे अशा गोष्टीचे प्रमाण वाढले. यामुळे आजारी पडण्याचे प्रमाण वाढले आहे. आजारी पडण्याचे प्रमाण कमी करायचे असेल तर योग्य जीवनशैली अंगीकारणे आवश्यक आहे. यामध्ये योग्य झोप, योग्य आहार या व्यतिरिक्त योगासने, प्राणायाम आणि व्यायाम करणे आवश्यक आहे. तसेच व्यायामसुद्धा आपल्या शरीराला झेपेल असाच असावा. प्राणायाम व योगासने तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली करावीत हे आपल्याला सांगता येईल. जीवनशैली आणि आजार यांचा काय संबंध यावर टीप देता येईल. पुढचा आहे मित्रांनो न्यूट्रॉन. न्यूट्रॉन यावर टीप लिहायची. काय न्यूट्रॉन? तर असं लिहिता येईल आपल्याला, न्यूट्रॉन हा विद्युत प्रभारदृष्ट्या उदासीन असलेला अवअणुकण असून त्याचा निर्देश एन या संज्ञेने करतात. केंद्रकातील न्यूट्रॉन संख्येसाठी एन ही संज्ञा वापरतात. वन you इतके अणुवस्तुमान असलेल्या हायड्रोजनचा अपवाद वगळता सर्व मूलद्रव्यांच्या अणुकेंद्रामध्ये न्यूट्रॉन असतात. एका न्यूट्रॉनचे प्रमाण वस्तुमान सुमारे वन you इतके म्हणजे जवळपास प्रोटॉनच्या वस्तुमाना इतके असते किंवा आहे. आता कर्करोगाची कारणे व लक्षणे लिहायची आपल्याला. टिपाद्यामध्ये काय लिहायचं?
कर्करोगाची कारणे व लक्षणे. मग काय कारण आहे कर्करोग व्हायला? तर बघा ही कारणं सांगितलेली आहे. अति प्रमाणात तंबाखू, गुटखा, धूम्रपान, मद्यपान करणे, आहारात चोथायुक्त अन्नपदार्थ, फळे व पालेभाज्यांचा समावेश नसणे, अतिप्रमाणात जंक फूड, वडापाव, पिझ्झा इत्यादी खाणे यासारखी अनेक कारणे असू शकतात. त्यामध्ये अनुवंशिकता हेही एक कारण असू शकते. कर्करोगाची कारणे आणि त्यानंतर लक्षणे. दीर्घकालीन खोकला, आवाज घोगरा होणे, गिळताना त्रास होणे, उपचार करून बरा न होणारा व्रण किंवा सूज, स्तनासाठी गाठी निर्माण होणे आणि अकारण वजन वाढणे ही लक्षणं आहेत कर्करोगाची. या पद्धतीनं आपल्याला कर्करोगाची कारणे आणि लक्षणं सांगता येईल. त्यानंतर कोरडा विद्युत घटकाची आकृती काढून नावे द्या. कोरडा विद्युत घटक, तर बघा हे आहे कोरडा विद्युत घटक, धनाग्र, ऋणाग्र, कोरडा विद्युत घटक, कार्बन इलेक्ट्रॉड विभाजन, संरक्षण कवच, त्यानंतर जस्ताचे आच्छादन, विद्युत अपघटनी आणि मॅग्नेज डायऑक्साईड या पद्धतीने कांडी असते मॅग्नेज डायऑक्साईडची. या पद्धतीनं आपण हे कार्बन डायऑक्साईड आणि मॅग्नेट डायऑक्साईडची ही कांडी असते. या पद्धतीने आपण कोरडा विद्युत घटाची आकृती काढू शकतो. मित्रांनो, पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये नवीन घटकासह लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.